panhala तालुक्यातील कोतोली ते मानेवाडी रस्त्यावर रविवारी सायंकाळी अपघात झाला. दूध वाहतूक करणारा टेम्पो आणि मोटरसायकल यांची समोरासमोर धडक होऊन भाचरवाडी इथल्या 65 वर्षीय चंद्रकांत रेडेकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर दोघेजण जखमी आहेत. panhala तालुक्यातील कोतोली ते मानेवाडी रस्त्यावर रविवारी सायंकाळी दूध वाहक टेम्पो आणि मोटरसायकल यांची धडक झाली. या अपघातात भाचरवाडी गावचे 65 वर्षीय चंद्रकांत भिवा रेडेकर गंभीर जखमी झाले. उपचारादरम्यान रविवारी मध्यरात्रीनंतर त्यांचा मृत्यू झाला, तर रेडेकर यांची सून आणि नातू जखमी आहेत. रविवारी सायंकाळी चंद्रकांत रेडेकर आपली सून आणि नातवाला घेऊन भाचरवाडीतून मोटरसायकलवरून निघाले होते, तर दूध घेऊन जाणारा टेम्पो कोतोलीहून Kolhapur कडे निघाला होता. मानेवाडी इथल्या धोकादायक वळणावर दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. दरम्यान कोतोली ते मानेवाडी रस्त्याचं काँक्रिटीकरण करावं आणि धोकादायक वळण काढून टाकावं अशी मानेवाडी ग्रामस्थांची मागणी आहे. त्यासाठी रास्ता रोको करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.